जालना जिल्ह्यात 400 हेक्टरवरील पीक अतिवृष्टीमुळे बाधित झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी दिली. जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाली असून या अतिवृष्टीत 400 हेक्टरवरील पीक पाण्याखाली गेले, तसेच 38 जनावरे दगावली आहेत आणि एका व्यक्तीचा पुराच्या पाण्यात वाहून मृत्यू झाला अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली. दरम्यान तहसीलदाराच्या प्राथमिक अहवालात परतूर तालुक्यात 1491 हेक्टर पिकाचे नुकसान झाले असून जिल्हाधिकारी यांनी अहवाल फेटाळला आहे. तसेच परतूर तालुक्याला अतिवृष्टीमधून वगळत आलं असून परतूर तालुक्यात 56 mm पाऊस झाला नाही असे देखील जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी म्हटले.
बाधित झाल्याचे दिसत आहे आता 470 हेक्टर, जसं 70. आता याच्यामध्ये तहसीलदारांना पंचनामा करण्यासाठी सांगितलेलं आहे. लवकरच आम्हाला सगळी माहिती मिळेल. प्राथमिक चौकशी केल्यानंतर जे काही पीक बाधित झालेले आहे त्याचे आम्हाला काही फोटोज वगैरे प्राप्त झालेले आहे, तर ते कारवाई सुरू केलेली आहे. जे जनावरांचा विषय आहे, जीवितहानीचा विषय आहे, तर जनावरांमध्ये मोठे जानवर 35 आणि छोटे जानवर, लहान जानवर 3 असे एकूण 38 जानवर जे आहे त्यांच्या मोबदला जे काही आहे त्यांचे जे पशुपालक आहे त्यांना आम्ही देणार आहोत. त्याच्यासोबतच जीवन हानीमध्ये आपल्याला माहिती आहे की एक व्यक्ती जे आहे त्यांची काल घनसावंगीला त्यांच्या आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जे काही मोबदला आहे त्यांचे जे काही नातेवाईक आहे त्यांना आम्ही देऊ. बाकी आता पुढील जे 4 दिवस
तुम्ही दोन्ही तालुक्याचं परतूर आणि बदनापूर, मला असं वाटतं की बदनापूरचा 400 हेक्टर आहे आणि परतूरचा काहीतरी 1800 छापून आले. एकूण किती आहे सर? एकूण किती?
नाही, परतूरचा जे डेटा आहे ते आम्ही व्हेरीफाय करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला चूक दिसत आहे. जिथून तुम्हाला माहिती मिळाली ना ते ट्रू सोर्स नाही आहे, चेंज केला पाहिजे. कारण परतूरला 65 mm पाऊस क्रॉस झालेला नाही, एकदा सुद्धा क्रॉस झालेला नाही. अतिवृष्टीसाठी 65 mm रेनफॉल क्रॉस होणं मॅन्डेटरी असते, परतूरमध्ये तसं झालेला नाही. तर जे काही रिपोर्टिंग आहे ते चुकीची पण असू शकते, तर म्हणून ते आम्ही रिव्हेरीफाय करूनच आपल्याकडे देऊ. आता मी जे डेटा दिलेला आहे ते बदनापूरचा आहे.
मॅडम, मागचं जो अतिवृष्टी अनुदानाचा घोटाळा झालाय याच्यात
न्यूज एक्सप्रेस साठी जगदीश राठोड यांची बातमी.